नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि या 48 जागावरती जवळपास 5 टप्प्यावरती मतदान पार पडलेले आहेत आणि या महाराष्ट्रातल्या 48 जागावरचा ओपिनियन पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या लोकसभेमध्ये कोणाला आघाडी, कोणाला पिछाडी, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि एकूण महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागापैकी महाविकास आघाडीला जागा किती भेटणार, म्हणजे इंडिया आघाडीला जागा किती भेटणार, याचबरोबर महायुती म्हणजेच एनडीए सरकारला महाराष्ट्रामध्ये जागा किती भेटणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये आपण लोकसभा मतदारसंघ आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच राजकीय विश्लेषण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमचे तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरे गट, याचबरोबर शरद पवार गट आणि काँग्रेस अशी तिघांची एक म्हणून महाविकास आघाडी तयार झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. याचबरोबर महायुती म्हणून एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी अशी म्हणून महायुती तयार झालेली आहे आणि या दोघांची लढत आमने सामने आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 48 लोकसभा जागापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ म्हणजे नंदुरबार आणि नंदुरबार मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून गोवाल पाडवी आणि महायुतीकडून हिना गावित या दोघांमध्ये लढत आहेत आणि यांच्यापैकी हिना गावित ह्या आघाडीवर दिसत आहेत, कारण की ओपिनियन पोल सुद्धा तसा सांगत आहे. मित्रांनो, दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघ आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या शोभा बच्चाव, महायुतीचे सुभाष भामरे हे दोघांची लढाई आहे आणि याच्यामध्ये सुभाष भामरे आघाडीवर दिसत आहेत. मित्रांनो, तिसरी लोकसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ आणि जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे करण पवार विरुद्ध महायुतीच्या स्मिता वाघ अशी लढाई आहे आणि याच्यामध्ये स्मिता वाघ ह्या आघाडीवर होताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ आणि रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून श्रीराम पाटील विरुद्ध महायुतीच्या रक्षा खडसे अशी लढाई आहे, परंतु या दोघांपैकी रक्षा खडसे हे आघाडीवर होताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ आणि बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर विरुद्ध नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव. मित्रांनो, या तिघांची लढाई आहे आणि या तिघांच्या लढाईमध्ये नरेंद्र खेडेकर म्हणजे महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे गटाचे आघाडीवर होताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघ आणि मित्रांनो, अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा तिरंगी लढत आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर, याचबरोबर महाविकास आघाडीचे अभय पाटील, याचबरोबर महायुतीचे अनुप धोत्रे अशी लढाई आहे. परंतु या तिरंगी लढाईमध्ये अनुप धोत्रे हे आघाडी घेताना दिसत आहेत असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अमरावती आणि अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बलवंत वानखेडे आणि महायुतीच्या नवनीत राणा, परंतु यांच्यापैकी बलवंत वानखेडे हे या ठिकाणी सध्या तरी आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे वर्धा लोकसभा मतदारसंघ आणि वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अमर काळे, याचबरोबर महायुतीचे रामदास तडस या दोघांची लढाई आहे आणि यांच्या दोघांच्या लढाईमध्ये रामदास तडस यांची हे आघाडीवर होताना सध्या तरी दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रामटेक लोकसभा मतदारसंघ आणि रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून श्यामकुमार बर्वे, याचबरोबर महायुतीचे राजू पाडवे हे आहेत आणि यांच्या या दोघांच्या लढाईमध्ये राजू पाडवे हे आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघ आणि नागपूर लोकसभा मतदारसंघामध्ये विकास ठाकरे महाविकास आघाडीचे, याचबरोबर महायुतीचे नितीन गडकरी, जे की आपल्या कामावर त्यांची वोटिंग बँक आहे, त्यामुळे मोठ्या 2 ते 2.5 लाख मतांनी ते निवडून येतील नितीन गडकरी, असा एक ओपिनियन पोल सांगला जातो आहे. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ आणि भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे प्रशांत पडोळे विरुद्ध महायुतीचे सुनील मेंढे अशा दोघांची लढाई आहे आणि या दोघांपैकी प्रशांत पडोळे सध्या आघाडी घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये नामदेव किरसान महाविकास आघाडीचे विरुद्ध अशोक नेते महायुतीचे हे दोघांची लढाई आहे आणि यांच्यामध्ये अशोक नेते सध्या आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतिभाताई धानोरकर महाविकास आघाडीच्या, याचबरोबर महायुतीचे सुधीर मुनगंटीवार अशी लढाई आहे. परंतु या दोघांपैकी प्रतिभा धानोरकर आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये संजय देशमुख महाविकास आघाडीचे आणि याचबरोबर महायुतीच्या राजश्रीताई पाटील ह्या दोघांमध्ये लढाई आहे. परंतु या दोघांपैकी संजय देशमुख हे आघाडी सध्या घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघ आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर महाविकास आघाडीचे, याचबरोबर बाबुराव कदम कोहळीकर महायुतीचे उमेदवार आणि या दोघांपैकी नागेश पाटील आष्टीकर या हिंगोली लोकसभेमध्ये आघाडी घेताना आपल्याला सध्या तरी दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नांदेड लोकसभा मतदारसंघ आणि नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये वसंतराव चव्हाण महाविकास आघाडीचे, महायुतीचे प्रतापराव चिखलीकर या दोघांची लढाई आहे आणि या दोघांच्या लढाईमध्ये वसंतराव चव्हाण हे आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ आणि परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे संजय उर्फ बंडू जाधव विरुद्ध महादेवजी जानकर रासपा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. या दोघांमध्ये लढाई आहे. आणि तिसरे वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख जे की वंचित बहुजन आघाडीचे आहेत, परंतु या तिघांच्या लढाईमध्ये संजय जाधव आघाडी घेताना सध्या तरी दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघामध्ये जालना लोकसभा मतदारसंघ आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे कल्याण काळे विरुद्ध महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे रावसाहेब दानवे विरुद्ध अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे तिघजण लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. परंतु या तिघांच्या याच्यामध्ये तिघांच्या लढाईमध्ये असं सांगलं जातं की रावसाहेब दानवे 4-5 हजारच्या मतानं का होईना ते आघाडी घेताना या ठिकाणी दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे चंद्रकांत खैरे विरुद्ध महायुतीचे संदीपान भुमरे विरुद्ध MIM चे इम्तियाज जलील हे जे की मागचे टर्म 10 वर्षे खासदार होते आणि या तिघांच्या लढाईमध्ये चंद्रकांत खैरे सध्या आघाडी घेताना दिसत आहे असा ओपिनियन पोल सांगतो आहे. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे भास्करराव भगरे विरुद्ध भारतीताई पवार महायुतीच्या उमेदवार, परंतु यांच्यामध्ये भारती पवार यांचा विजय होईल असा सध्याचा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि मित्रांनो, नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाई वाजे विरुद्ध हेमंत गोडसे अशी लढाई आहे, परंतु याच्यामध्ये राजाभाई वाजे यांचा विजय होईल असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या भारती कांबळी विरुद्ध हेमंत सावरा महायुतीचे उमेदवार आहेत. याचबरोबर हेमंत सावरा यांचा विजय होईल असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघ आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि याचबरोबर महायुतीचे कपिल पाटील अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये कपिल पाटील आघाडीवर राहतील असा एक ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदार संघ म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये वैशाली दरेकर महाविकास आघाडीच्या, याचबरोबर श्रीकांत शिंदे महायुतीचे उमेदवार, परंतु या दोघांच्या लढाईमध्ये वैशाली दरेकर आघाडी घेताना दिसत आहे. सध्या असा ओपिनियन पोल सध्या हा सांगत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ आणि ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये राजन विचारे महाविकास आघाडीचे आणि नरेश म्हात्रे महायुतीचे उमेदवार, परंतु या दोघांच्या लढाईमध्ये राजन विचारे सध्या आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ आणि मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये भूषण पाटील महाविकास आघाडीचे, पियुष गोयल महायुतीचे उमेदवार, परंतु या ठिकाणी पियुष गोयल यांचा विजय होताना दिसत आहे. सध्याचा ओपिनियन पोल हा सांगत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ आणि याच्यामध्ये अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये महाविकास आघाडीचे अमोल कीर्तीकर सध्या आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई ईशान्य लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये मिहीर कोटेचा यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे अशा पद्धतीची लढाई आपल्याला दिसून येत आहे, परंतु याच्यामध्ये अनिल देसाई अशा यांचा विजय होईल अशा पद्धतीचं चित्र आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये अरविंद सावंत आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ आणि या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये अनंत गीते यांचा विजय होईल असा एक ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ आणि याच्यामध्ये संजोग वाघेरे याचबरोबर श्रीकांत बारणे अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये संजोग वाघेरे हे सध्या आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ पुणे लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ महायुतीचे उमेदवार या दोघांमध्ये लढाई आहे, परंतु रवींद्र धंगेकर सध्या तरी आघाडी घेताना दिसत आहेत. मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीची लढाई आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सुप्रियाताई सुळे याचबरोबर महायुतीच्या सुनेत्रा पवार अशा पद्धतीची लढाई आहे आणि याच्यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय होईल असं चित्र सध्या दिसत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे विरुद्ध महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु अमोल कोल्हे यांचा विजय मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे निलेश लंके विरुद्ध महायुतीचे सुजय विखे अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु या दोघांच्या लढाईमध्ये निलेश लंके यांचा विजय निश्चित मानला जातो आहे असा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे महाविकास आघाडीचे त्याचबरोबर महायुतीचे सदाशिव लोखंडे अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु याच्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा मतदारसंघ आणि बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे अशा पद्धतीची लढाई आहे, परंतु महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे या ठिकाणी आघाडी घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढाई आहे, परंतु महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर उद्धव ठाकरे गटाचे या ठिकाणी लीड घेताना दिसत आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघ आणि लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे शिवाजीराव काळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे या ठिकाणी अशी लढाई आहे आणि या ठिकाणी लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये लढाई अटीतटीची सध्या तरी दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे विरुद्ध रामराव सातपुते अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु याच्यामध्ये प्रणिती शिंदे विजय होईल यांचा अशा पद्धतीचा ओपिनियन पोल सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये रणजित सिंह नाईक म्हणजे राष्ट्रवादीचे निंबाळकर यांचा पराभव करून राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे. एवढं काही कन्फर्म अपडेट याचं नाही, परंतु सध्याचा ओपिनियन पोल हा सांगत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील विरुद्ध महायुतीचे संजय पाटील अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु याच्यामध्ये महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ आणि याच्यामध्ये शशिकांत शिंदे महाविकास आघाडीचे आणि याचबरोबर महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु याच्यामध्ये सातारा लोकसभेमध्ये शशिकांत शिंदे महाविकास आघाडीचे यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु याच्यामध्ये विनायक राऊत यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशा पद्धतीची लढाई आहे. परंतु याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराज यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. आणि मित्रांनो, आता शेवटचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. याच्यामध्ये तिरंगी लढत आहे. याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार, अपक्ष उमेदवार, आपले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आणि यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील विरुद्ध महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने अशा पद्धतीची लढाई आहे. आणि या तिघांच्या लढाईमध्ये धैर्यशील माने महायुतीचे उमेदवार यांचा विजय निश्चित मानला जातो आहे. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रातल्या 48 जागांचा ओपिनियन पोल, एक्झिट पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम जर वाटत असेल तुम्हाला किंवा जर एखादा पोल जर चुकीचा वाटत असेल किंवा तुम्हाला जर चूक वाटत असेल तर तुमच्या पद्धतीने सांगा की कमेंटमध्ये की कोण्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येईल आणि महाविकास आघाडीच्या जागा एकूण राज्यामध्ये किती येतील, महायुतीच्या जागा किती येतील. आमच्या एक्झिट पोलनुसार किंवा किंवा मोठमोठ्या न्यूज चॅनलच्या एक्झिट पोलनुसार अशा पद्धतीचं चित्र दाखवण्यात येत आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या 29 ते 31 जागा येतील. यामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या 19 ते 21 येऊ शकतात, शरद पवार गटाच्या 5 ते 7 जागा येऊ शकतात, काँग्रेस गटाच्या काँग्रेसच्या 3 ते 6 जागा येऊ शकतात आणि अशा एकूण महाविकास आघाडीचे 29 ते 31 जागा महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात. याचबरोबर महायुतीच्या एकूण 17 ते 15 जागा येऊ शकतात. याच्यामध्ये एकनाथ शिंदे गट 5 ते 7, अजित पवार गट या ठिकाणी 0 दाखवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी 8 ते 10, 10 ते 12 जागा भारतीय जनता पार्टीच्या येऊ शकतात. तर मित्रांनो, असा हा महाराष्ट्रातला ओपिनियन पोल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, आपली रजा घेतो. आपला ज्ञानेश्वर सवनकर पाटील. धन्यवाद.